हा बघा कारभारी, कारभारी आले तर या म्हणलं बसावं इथं जरा घडीभर आपण व्हिडिओ काढू म्हणलं, बरेच दिवस झालं तुम्ही व्हिडिओ मध्ये दिसत नाहीच म्हणलं,
छकुल्या
आपण व्हिडिओ करू. मग आले बघ लेकरं. आता बापाची गाडी बघितल्यावर किती आनंद होतोय त्यांना.
काय असला डबा आहे का तुझ्याकडं? तिथं पलीकडे नेलं का
मी हा बघ, मग आम्हाला तुम्ही एक खोली दिली का नाही, तेवढ्या एका खोलीमध्ये एक तुमची काडीची पेटी पण नव्हती.
डबा आहे का म्हणते मी, आणलं ना.
तर मला माझ्या खोलीमध्ये तुमचं काय सुद्धा नाही, असलं तर जाऊन घेऊन ये.
लय बोलायला लागली ग. का नवरा आला म्हणून तुमचा?
हा आमचा नवरा आलाय जगा वेगळा, तुम्हाला नवरा
अगं म्हणजे अं, घरात हाय का घरात हाय का दुसरीकडे गेलं कुठं असं म्हणा नाही.
तुमचा बी आला की नवरा, म्हणून तुम्ही आम्हाला विचारता काय भांडे नाही तिथं असतेला, पण मी नाही बाय बघितलं. हो छोकलीचा बाप गाडीत घेऊन तिकडं गेलं तर सर्व ते त्यांची गाडी घेऊन आलं बरं का इकडं. आता आल्यापासून मी त्यांना बोलती तर बोल ना काय होईना. आता म्हणलं त्यांना जेवायचं का व जेवायचं का, तरी बी होय बी नाही नाही बी नाही. आता ह्या गाडीतनं लेकरं उतरली आणि त्या गाडीत पळाले, दिसले का पळाले सगळे तिकडं, सर्वले आलं इकडं. झालं का औषध मारून? आवाज माझ्याकडे घेतला कॅमेरा, तुमच्याकडनं हो. त्यांना लाज वाटते व्हिडिओ मध्ये यायला, कमेंट लोक चांगले करत नाहीत, माझ्या कमेंट वाचतात ना ती.
आज बघा हे आहे घ्या तिला बी तळ्यानं.
आणि बरेच जणांच्या का ना जोडीला कमेंट जोडींच्या व्हिडिओ आहेत ना, त्यांच्या कमेंट्स वाचून वाचून त्यांना असं नको वाटतं, बाबा चल लोक लय वाईट बोलतात म्हणून ते व्हिडिओ मध्ये येत नाही. म्हणून सुनीला म्हणतात तुझे तू व्हिडिओ कर, नको करू तुझ्या मनानं. म्हणून पहिली गोष्ट तर त्यांना व्हिडिओची लाज वाटते, कारण लोक लय खच्चीकरण करतात, म्हणजे चांगल्या जोडीमध्ये पण भांडण लावतात, त्यांचं खच्चीकरण करतात की त्यांना व्हिडिओमध्ये यावं नाही करावं नाहीत व्हिडिओ किंवा सोशल मीडियावर येऊ नये म्हणून लय लोक हे करतात.
हे आहे उठण्याचं साबण.
ह्या बघा इथं आता इनी घातली या सोनीनं, त्यामुळं सगळी केस आहे ते.
काय ते
तर तुम्हाला दाखवते की मी जेवायला काय घेतलेलं आहे.
नन्या
कुठे चालला हो तुम्ही लगेच? मेवना मेवना
गाडी धुवायची आता एका एका
गाडी धुवायची. मग एवढ्या उशीर ते काय म्हणत होतं, मी त्यांना म्हणते जेवा किंवा ते फोनवरच, आता गाडी धुवायची मला काय सुट्टी नाही, मी म्हणते आजच्या दिवस घ्यावं सुट्टी.
खरं का दादी सुट्टी आज बी नाही होय.
आज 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 आता
कपडे घेऊ म्हणलं चांगले तुम्हाला, पांढरी शिपट बगळ्यावानी.
पांढरे शिपट तर घेऊच नको काय बाई, ह्यांच्या गाडीमध्ये पांढरं.
हा
अगं काळ्याचं पिवळं होतंय, पांढऱ्याचं तर कसलं होईल सांगता येत नाही. नुसतं हो, आज
हो, दाखवू दे, जवळ जाऊन दाखवते माझ्या नवऱ्याला.
त्या दिवशी नुसतं मी हे आता
बाप्पा गेला होता त्या दिवशी छोकलीच्या बापा संग. तू काय काय बघितलं? थांब इकडून येऊ दे जरा मला. हा हम्म.
काय काय बघितलं लय बाबा. नाही खरंच लोकेशन एक नंबर तिथलं, घाट आणि एकदम झाडे एक नंबर आहे.
जाऊ का मग ह्यांच्या संग फिरायला? लय दिवस झालं मला म्हणतात चल माझ्या संग फिर.
काय आता काय डोक्याला नव्हतं का? आत गाडीत नाही की.
काय म्हणताय? इकडं बघा की का अंधारात लपून बसताय आव.
काय नाही.
काय बघायचं काय?
अगं त्या गाडीमध्ये असं होतंय नुसतं बघ असं जरी केलं ना ह्याच्यावरच ती नाही असं चोळल्यावर बघ, असं चोळल्यावर निघत असं.
हं. हं. थर म्हणजे धुरळा आणि फुफुटा. आणि पहिलं मला काय म्हणायचं, बॅग मुंबईला खेप करून आलोय, झालो का नाही गोरा पण.
नाही बाबा लय धुरळा लय चोवीस तास चालायचं एक.
म्हणजे गुजरातला जाताना आहे ना.
हा पण सारखंच कंटिन्यू गाडीवर राहायचं, धुरळा सायलेन्सरचं निघलेलं धुरण हे ते नुसतं कळकुटून येतं.
आता त्या दिवशी गेल्या तर बघा बरमुडा घालून आणि हे घालून हो का कळकुटून आल्या तर. त्यांना म्हणलं चला नवीन कपडे ही ते घेऊ दिवाळीची, तुम्हाला बोनस भेटला होता तीन हजार रुपये. सगळ्या लेकरा बाळांना सगळ्यांना तुम्हाला कपडे घेतले, पण मला नाही कपडे काय नाही.
काय तुला घे होय.
कुठं सातशे रुपयाचं लुगडं आहे म्हणून मी घेतलं सुद्धा नाही.
हा हो लुगडं
म्हणलं
जाऊ नको बाबा.
घेतलेलं बिल भरताना तिनं कॅन्सल केले काय दोन.
नवऱ्यालाच नाही, म्हणलं नवऱ्यालाच नाही मीच नटून कुठं जायचं बाई. आपला नवरा तर म्हणलं चार गावं हिंडायचं म्हणलं गाडीत.
आम्हाला कोण बघायचं, तुम्हाला बघणार आहे ते.
आता आम्हाला तर कोण बघायचं घरात बसून, कुठं हिंडाय फिराय जाय नाही काय नाही, तुम्ही नेही नाही काय नाही. हा
ह्या एक राऊंड एक राऊंड गुजरातला ह्या एकदा.
नाही की.
हम्म. पण लगेच भरत असले तर नाहीतर हिला बाहेरच बघा थांबायला लागते गाडी भरूस तर ते पेपर भेटूस तर.
मला बीडला बोलवलंय त्या. त्यांचं म्हणणं एवढंच आहे की तुला न्यायला काय अडचण नाही, पण कंपनीत गाडी गेली तर मग तुला आतमध्ये एंट्री नाही, तुला बाहेरच थांबायला लागेल.
हा न्यायला काहीच अडचण नाही. हा बाहेरच थांबायला लागेल.
मग बाकीचे ड्रायव्हर लोक विचारणार ड्रायव्हर कोण आहे वस्ताद, मग हे म्हणणार बायको आहे, पण कुणाला भरोसा नाही, असली फॅशन आहे म्हणून हे मला घेऊन जाय नाही नवरा माझा.
लॉंग रूटवाले ड्रायव्हर आहेत ना ती,
हम्म.
तिथं लय उशीर लागतो, सांग सांगू शकत नाही तिथं टायमिंग. कारण मी गेलतो ना बाबा कधी नाही मेराचं उठवाय येतात आणि नाहीतर मग सकाळीच भरायला लावते. आणि ते पेपरचं तर सांगूच नको, चहा प्यायला भेटत नाही, चहा प्यायला बाकीचं तर विषय सोडून दे.
तर आता हं आता चाललं हा ना. तुम्हाला कोणी बी टायमाला पैसे पाठवते का नाही मी? नवरा माझा तिकडे गेल्यापासून उंच झालाय माझ्यापेक्षा, मोठा व्हायला लागला काय, वाडी लागल्यात.
वाडीला लागल्या वाडी गाडी चालवून आपटून आपटून कंबारट तर असं गायला येते बापरे. म्हणलं का गळ्या
तर आता चालल्या तर ती गाडी धुवायला. त्यांना मी म्हणलं घ्या आजच्या दिवस सुट्टी तर घे, नाही तर
बरं चला चला चला.
टावेल घ्या. माझं काय माझ्या जवळ म्हणतो
आता पोरग बी पळत या, खाऊन पिऊन जायचं तर ऐक नाही. हा बघा मी बसली ती आता जेवायला. बघा जेवायला काय काय आहे तुम्हाला दाखवती. हा बघा
अजून काही काम बाकी आहे?
मुझे काम है, खत्म करो, बाद में और मिलेगा
तेल चटणी, फ्लावर बटाट्याची भाजी आणि ज्वारीची भाकरी.
का होय बरं खाली.
तुमको, फिर ऐसा तोड़ना पड़ेगा.
सगळ्यांना खा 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 म्हणलं. सगळ्यांना का नाही दिवाळीचं फराळ केलेला आहे ना, ते सगळ्यांना का नाही ते दिवाळीचं फराळ खाल्लं. गुलाबजाम ही ते मला आवडत नाही अहो खायला, काय माहिती गोड वरच्यावर मला गोड हे खाऊच वाटत नाही. अगं सोनीनं इथं केस विचारलं ते मरणाचे केस ताटात पडायला लागले ते माझ्या. तिथं झाडाखाली लय भारी वाटतं या. झालं का इथे सोनीची सासूबाई कधी कुणास ठाव, म्हणजे आम्हाला खाली जायला बरं पडतं या. आम्ही काय नाही, सोनीची सासूबाई इथं होती त्या टायमाला आम्ही झोपायला फक्त इकडं यायचो,
कधी आला ग?
इथनं आंघोळ्या पांघोळ्या करून जायचं. आणि हे मग आता जसं ते तिकडं पुण्याला गेलं तसं आता आम्ही इथंच आहे.
गाडीवर गेलो. म्हणजे काकाच्या टेम्पोत गेलतो, मग तिथनं जाताना घराला कुलूपच लावलं. ए उडू नको इकडं पाणी.
कारभारीला म्हणलं चला भाळवणीला, म्हणलं तुमचे कपडे हे ते आणू, म्हणलं गाडा नीट करायला टाकू.
राडा
मला अंदाज भागलं वय तुझं इथलं संपलं काय तुझं? मी म्हणलं हे तर काय संपलं नाही, म्हणलं पोरगं शाळेत टाकलंय म्हणलं. आता चालल्यात गाडी धुवायला. हो का आता आ तळ्यात आंघोळ करू नका तुम्ही, टाईल घेऊन चाललाय पण तळ्यात अजिबात आंघोळ करू नका, सगळं अंग खाजावतंय.
आंघोळच करायला लागले ते.
त्या दिवशी कावी छकुले जाऊन धुणं धुवायला गेले तेव्हा पळून आले तर विचार त्यांच्या हाल काय झालं होतं. हे तर आंघोळ करा आणि मग गाडी धुवायला, नाही तर गाडी धुवून आल्यावर हे तर आंघोळ करा.
गाडी धुवून आल्यावर आंघोळ करू दे इथं.
हा
मोटरचं चालू.
त्यांना लय पवायचा नाद आहे छकुलीच्या बापाला, किती खोल हिर असू द्या तसल्या हिरीत उडी मारत. नवरा माझा कुठल्याच कामात नडत नाही अडत नाही, पण एकाच गोष्टी वाचून गेला बघा पितय म्हणून. पण ह्या वेळेस नाही पिऊन बी आलेलं, लय खेपाय त्यांना, झोप लागत नाही ना काय नाही. वर्षावर नवऱ्याची माझ्या लयच माया यायला लागली मला. ए काय बे पप्पाला सांग म्हणा मोती साबणानं आंघोळ करा म्हणा, संतूर साबण लावू नका. आता काय निर्म्यानं आंघोळ करायची का?
चुकली चुकलीला माहित आहे, चुकली ठेवलाय संपला निर्मा.
आपल्या पिशवीत असेल की, आपल्या बाजारच्या पिशवीत बघ की निरमा आहे. आपल्या बाजारच्या पिशवीत निरमा हाय, साखर हाय, सगळं हाय. त्यातलं फक्त सोन्यानं एक गुलाबजामचं पाकिट काढलंय.
ए आमची
काय
काय
काय काय तो एक गुलाबजामचं पाकिट काढलं असेल ना त्यातलं. आणि मग काय म्हणते तो घेतलंय का?
काल आहे.
बघा की.